नमस्कार मित्रांनो, DIGITAL VAIBHAV YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर केंद्र सरकारकडनं महिलांसाठी अशी एक महत्त्वाची योजना चालू केलेली आहे. त्या योजनेमध्ये महिलांना दर महिन्याला सात हजार रुपये इतका पेन्शन म्हणजे एक प्रकारे पगार भेटणार आहे. ही योजना नक्की काय आहे? तर भारत सरकारने L I C अंतर्गत L I C Bima Sakhi Yojana ही योजना केवळ महिलांसाठी योजना चालू केलेली आहे त्या वर्षात. तर ही योजना नक्की कसा अर्ज करायचा, योजनेसाठी कोण पात्र असणारे, डॉक्युमेंट काय लागणार आहे, हो, आणि ह्या योजनेमध्ये तुम्ही जर चांगलं काम केलं तर तुम्हाला अठ्ठेचाळीस हजार रुपये एक्स्ट्रा बोनससुद्धा मिळणार आहे. तर नक्की काय योजना आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन आला असेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर ही भारत भारत सरकारद्वारे एल I सीद्वारे जीवन विमा योजना म्हणजेच bima sakhi yojana ही एक शिष्यवृत्ती योजनासारखी असणार आहे, जी केवळ महिलांसाठी असणार आहे, जिचा कालावधी तीन वर्षाचा असणार आहे. तर L I C अंतर्गत ही योजना ही महामंडळाची कर्मचारी म्हणून पगार नियुक्ती मानली जाणारी नाही. तसेच या योजनेचा अर्ज वयोमर्यादा ह्या अठरा वर्ष असणार आहे आणि प्रवेशाचा किमान कालावधी सत्तर वर्ष हा असणार आहे. तर किमान पात्रता दहावी शिक्षण पूर्ण पाहिजे, जी महिला असणार आहे तिचं दहावी शिक्षण कमीत कमी पूर्ण पाहिजे. त्यानंतर ना एम सी एने प्रत्येक शिष्यवृत्ती वर्षात पूर्ण करावयाची कामगिरीचे काहीतरी निकष दिलेले आहेत. तर ते तुम्हाला प्रत्येक प्रत्येक वर्षाला म्हणजे प्रथम वर्षाला जो बोनस भेटणार आहे अठ्ठेचाळीस हजार रुपये, ते कसा भेटणार आहे? तर तुम्हाला चोवीस पॉलिसी काढायचे, म्हणजे महिन्याला तुम्हाला दोन तरी पॉलिसी निघल्या पाहिजे आणि मग तुम्हाला हा अठ्ठेचाळीस बोनस वेगळा आणि तुमचे जो पहिल्या वर्षी पहिल्या महिन्याला जो तुमचा जो पगार असणार आहे ते सात हजार रुपये तो वेगळा. तर हे बघा शकता तुम्ही पगाराचं पहिल्या वर्षी तुम्हाला सात, नंतर मग दुसऱ्या वर्षी सहा हजार रुपये भेटणार आहे. पण ते केव्हा, जर तुमच्या ज्या पॉलिसी आहे ते प्रथम पहिल्या वर्षात पासष्ट टक्के इतक्या चालू झाल्या पाहिजेत. त्यानंतर तिसऱ्या वर्षीसुद्धा पाच हजार रुपये आणि त्याच पॉलिसी पासष्ट टक्के इतक्या चालू झाल्या पाहिजेत. मग तसेच या योजनेअंतर्गत तुमचे जर कोण L I C agent असतील आणि तर तुम्ही फॉर्म भरत असाल तर तुम्ही अपात्र असणार आहे, म्हणजे तुम्ही फॉर्म भरू शकत नाही. तसेच या माजी एजंटला एल I सीद्वारे एजन्सी दिली जाणार नाही, म्हणजे तुमचं कोण असेल आणि तुम्हाला जर ही योजनेची लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला ही योजना भेटणार नाही. तसेच तुम्हाला या योजनेअंतर्गत एक पासपोर्ट साईज फोटो लागणार आहे आणि अर्जासोबत एक जोडायचा आहे. तसेच वयाचा पुरावा, आधार कार्ड काय असेल, पत्त्याचा पुरावा, शैक्षणिक पुरावा लागणार आहे. आणि ही संपूर्ण माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, तिथे लिंक करायचे, नाही तर आपले टेलिग्राम व्हॉट्सअप चॅनलसुद्धा लिंक देतोय, तिथे क्लिक करायचे आणि तुम्ही डायरेक्ट फॉर्म ओपन होईल. ते फॉर्म ओपन झाल्यानंतर ना तुम्हाला तुमचं नाव, पत्ता, आधार कार्ड संपूर्ण माहिती तिथे अपलोड करायची. अपलोड केल्यानंतर ना तुम्हाला त्यांचा एजंटचा कॉल नाही तर तुमचे तुमचे जे संपर्क सांगतील आणि ते तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील. तर ते तुम्हाला ट्रेनिंग देतील आणि ट्रेनिंग झाल्यानंतर तुमची योग्य ती रिक्वायरमेंट असेल ते करतील आणि तुम्हाला योग्य ते जॉब भेटेल. असा हा महत्त्वाचा व्हिडिओ होता, सर्व महिलांना शेअर करा आणि असेच नवीन व्हिडिओ माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.